नमस्कार, मी सुनील अवघडे, दलित महासंघ सोलापूर जिल्हाध्यक्ष. आज सोमवार दिनांक 2 जून बार्शी तहसील कार्यालयाच्या समोर आजपासून दलित महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणामध्ये प्रामुख्यानं मागणी अशी आहे की राज्य उत्पादन शुल्क विभाग कुर्डवाडी या कार्यालयातील सहाय्यक दुय्यम निरीक्षक आनंद जोशी, दुय्यम निरीक्षक मृदुला गोधाने, कॉन्स्टेबल साळुंके या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने त्यांची सेवेतून तात्काळ बडतर्फ करावं यासाठीचं हे आंदोलन आहे. त्याचबरोबर आनंद जोशी यांनी त्यांच्या जवळच्या नातेवाईक असलेल्या विनय रानडे, त्यांचे जवळचे सहकारी चंद्रकांत गवळी आणि विनाया टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या खात्यावरती बार्शी शहर, तालुका करमाळा, वैराग या भागातील अनधिकृत व्यावसायिकाच्याकडून अनधिकृत पैसे जमा करून घेतलेले आहेत. तर तो भ्रष्टाचार खूप मोठा आहे, तर त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांना सेवेतून निलंबित करावं यासाठी हे उपोषण आहे. त्याचबरोबर बार्शी शहर व तालुक्यात गेले 15 दिवसापासून अनेक प्रकारचा मोठा पाऊस झालेला आहे. या पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जी पिकं होती ती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याची नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांनाही मिळावी आणि त्या शेतीवरती जे अवलंबून आहेत ते शेतकरी, शेतमजूर, त्या शेतमजुरांना देखील त्यांना आहे ना याच्यातून त्यांना अनुदान मिळावं, त्यांना सहकार्य व्हावं अशा पद्धतीची मागणी आहे. त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये गेले 5-6 महिन्यापासून वर्षभर झालं गेले 35 ते 40 आहे ना आत्महत्या झालेल्या आहेत. या आत्महत्येच्या पाठीमागं जे व्हिडिओ गेम झोन आहेत, ज्या लॉटरी सेंटर आहेत, ते त्वरित बंद व्हावेत आणि जो जाणारा जीव जो आहे युवकाचा तो जीव वाचवावा अशा प्रकारची मागणी आहे. त्याचबरोबर राज्यस्तरावरची आमची मागणी अशी की अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाची कर्ज मर्यादा जी आहे ती कर्ज मर्यादा वाढवावी, त्याचं जे जामीनदाराची जी अट आहे ती अट शिथिल करावी. त्याचबरोबर जातीच्या दाखल्याचा जो 50 वर्षाचा पुरावा आहे तो पुरावा देखील शिथिल करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि या व इतर मागण्यासाठी आज आपण तहसील समोर आमरण उपोषणाला बसलो आहोत. या उपोषणामध्ये दलित महासंघाचे बार्शी तालुक्याचे अध्यक्ष संदीप वारड, तालुका अध्यक्ष संगीतराव शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष निलेश खुडे, नवीन युवक तालुका आघाडी अध्यक्ष अमोल कांबळे, उपाध्यक्ष खंडू मोरे, त्याचबरोबर सतीश बाप्पा झोंबाडे, त्याचबरोबर आमचे नवीन सहसचिव युवकचे लक्ष्मण ढावारे, उमेश ढावारे, बाळू ढावारे, त्याचबरोबर रमेश शेंडगे, अनेक सहकारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि हे आंदोलन आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आणि संबंधित अधिकारी बडतर्फ झाल्याशिवाय आम्ही थांबवणार नाही अशा प्रकारची आमची मागणी आणि अशा प्रकारे ह्या विषयावरती आम्ही ठाम आहोत.